maharashtra त पुन्हा राजकीय भूकंप होणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे 6 खासदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जाऊन मिळणार असल्याची बातमी एबीपी माझाने दिली आहे. हे पक्षप्रवेश अगदी लवकरच होणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. शिवसेनेनं ऑपरेशन टायगरची तयारी जवळपास पूर्ण केल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, ठाकरे गटाच्या खासदारांची यादी आपण पाहणार आहोत. ते जाणून घेण्याआधी circle marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत अनेकांची पक्षांतरं केली, अनेकांचा हा प्रयोग यशस्वी ठरला. मात्र असेही काही नेते होते ज्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पराभवानंतर पक्षांतर केलेल्या नेते मंडळीत अस्वस्थता वाढू लागली आहे. या अस्वस्थतेतूनच त्यांनी पुन्हा घर वापसी करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. तर दुसरीकडे विरोधी पक्षांना गळती लागली आहे. याचा सर्वाधिक फटका ठाकरे गटाला बसत आहे. एका मागोमाग एक मोठे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरेंची साथ सोडत आहेत. आताही उद्धव ठाकरेंना धक्का देणारी बातमी आली आहे. एक दोन नव्हे तर तब्बल 6 खासदार पक्षाला जय maharashtra करणार असल्याची माहिती मिळाली आहे. पक्षांतर बंदी कायद्याला हुलकावणी देण्यासाठी आवश्यक असलेली 6 खासदारांची मोठ बांधण्यात एकनाथ शिंदेंना यश आले आहे. ठाकरे गटाचे 6 खासदार Eknath Shinde यांच्या साथीला येणार आहेत असे वृत्त एबीपी माझाने दिले आहे. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर ठाकरे गटाला गळती लागली आहे. आतापर्यंत अनेक मोठ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्ष सोडलाय. हा सिलसिला अजूनही थांबलेला नाही. आता तर शिंदेंनी ठाकरे गटाचे खासदार फोडण्याचा चंग बांधला आहे. या राजकीय नाट्यात त्यांना यश मिळेल का हा प्रश्न आहे. मात्र शिंदे गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाला आणखी हादरे बसणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसारच आता ठाकरे गटाचे 6 खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीत मशाल चिन्हावर एकूण 9 खासदार निवडून आले होते. आता पक्षांतर बंदी कायद्यानुसार कारवाई टाळायची असेल तर एकाच वेळी 6 खासदारांनी पक्षांतर करणे गरजेचे आहे. त्यानुसारच आता 9 पैकी 6 खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिंदे गटात नेमके कोणते खासदार प्रवेश करणार आहेत याची माहिती अजूनही समोर आलेली नाही. मात्र संसदेच्या आगामी अधिवेशनाआधीच पक्षांतर होणार असल्याची चर्चा आहे.
या खासदारांचं भवितव्य पणाला लागणार होतं. त्यामुळेच ठाकरेंची साथ सोडताना अनेकांची स्थिती तळ्यात मळ्यात अशी होती. मागील वेळी जे राजकीय नाट्य घडलं त्यात शिवसेनेचे एकूण 18 पैकी 12 खासदार शिंदे गटात गेले होते. मित्रांनो, ठाकरेंचे 9 खासदार कोण आहेत ते जाणून घेण्याआधी circle marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. ते ठाकरेंचे 9 खासदार आहेत. आताच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे संजय देशमुख, नागेश पाटील आष्टीकर, संजय जाधव, राजाभाऊ वाजे, संजय दीना पाटील, अनिल देसाई, अरविंद सावंत, भाऊसाहेब वाकचौरे आणि ओमराजे निंबाळकर हे 9 खासदार निवडून आले आहेत. आता या 9 खासदारांपैकी कोण ठाकरेंची साथ सोडून जाणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.